काल त्यांचा फोन आला आणि मला म्हणाले दळणच नव्हतं, म्हणजे पीठ नव्हतं घरी, पीठ नव्हतं तर दळून आणलं नाही म्हणाले, गहू रेडीमेड आटा घेतला म्हणत होते. मी म्हटलं रेडीमेड आटा कशाला घेतला, रेडीमेड आटा घेतला तर पोळी खाऊनच होत नाही, अशी थोडी वातड होते पोळी, तर नरम अशी पोळी होत नाही. तर परवा ते घरी आले तर म्हणाले मला किती छान पोळ्या होतात घरच्या, इतक्या नरम पोळ्या होतात का? मी म्हटलं हो होतात. आम्ही तर म्हणाले तिकडे आटा विकत घेऊनच खातो, रेडीमेड भेटते पॉकेटचा, तोच घेऊन खातो. तर मी म्हटलं 2-3 किलो घ्यायचं गहू आणि दळून घ्यायचे, आणि त्याच्या पोळ्या छान नरम होतात आणि खाऊन पण होतात. आणि त्या पोळ्या सगळ्या म्हणजे कसं कितीही नरम बनवल्या, कितीही तेल लावून बनवल्या पोळ्या तरी म्हटलं त्या कडकच होतात पोळ्या, थोड्या वातड होतात पोळ्या आणि खाऊन होत नाही. 2 पोळीमध्ये मनही भरत नाही आणि पोटही भरत नाही. तर नका घेत जाऊ म्हटलं, विकतच घेऊन आणा कणिक पीठ, पीठ कणिक नाही आपलं हे गहू विकत घेऊन आणायचे 2-3 किलो आणि दळून आणायचं. तर म्हणाले नाही सगळेच रेडीमेड वापरतात तर मी पण वापरतो. सगळ्यांनी उडी मारली, तुम्ही पण मारणार का उडी? आपल्याला जे आवडते ते आपल्या मनपसंतीने करायचं, आपल्याला जे आवडते आपण ते खायचं. दुसऱ्यांना नाही आवडत दुसरे नाही खातील, पण आपल्याला आवडते तर आपल्याला खावं लागेल ना ते गोष्ट. तर सगळे आणतात म्हणाले, सगळे म्हणजे रेडीमेडच पीठ वापरतात, कोणी तिथे ठेवायला वगैरे नाही असं तसं बोलले. तर मी म्हटलं एखादी डबा घ्यायचा आपला 2-3 किलो पीठ येईल असा आणि ठेवायचं म्हटलं, दळून आणायचं. आणि दळून आणलेल्या पोळीचं कसं सकाळी बनवली तरी अशी छान अशी रात्रीपर्यंत नरम राहते पोळी. आणि ती पिठाची पोळी म्हटलं तर 2 तासामध्ये अशी वातड येऊन जाते. रेडीमेड आट्याची पोळी मला कोणाला आवडत असेल, मला नाही माहीत कोणाकोणाला आवडत असेल, मला रेडीमेड पिठाची पोळी अजिबात नाही आवडत. कोणतंही पीठ आणा अजिबात नाही आवडत. मी अर्धा किलो काही 1 किलोचा पॉकेटही जरी आणला ना तर तो मग साध्या पिठामध्ये मिक्स करते मी. ते निव्वळ निव्वळ म्हणजे ते पिठाची पोळी खाऊन होत नाही, फक्त रेडीमेड आटा खाऊन होत नाही, त्याला मिक्स करावं लागते घरच्या साध्या पिठामध्ये, तेव्हा ती पोळी थोडी बरी वाटते, नाहीतर नाही खाऊनच होत नाही.
तर असं आहे मॅनेजमेंट त्यांचं. सांगून पण ऐकत नाही. जसं लोक करतात तसंच आपणही करायचं. आपल्याला जे आवडते ते आपण करायचं. लोकांचं काय आहे, लोक गाढवावरही बसू देत नाही, पायदळही चालू देत नाही. सगळं आपण लोकांसारखंच करायचं तर मग आपलं अस्तित्व काय राहिलं? हां, आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायला पाहिजे ना. तसं काहीच नाही. लोक करतील तसंच करायचं, लोक करतील तर तसंच करायचं. मला नाही आवडत लोकांनी केलेलंच आपण करायचं असं नाही. आपल्याला जे आवडते तेच आपण करायचं. लोकांचे छंद वेगळे, आपले छंद वेगळे. कशाला दुसऱ्यांना म्हणजे अनुसरून आपण आपलं आयुष्य जगायचं. पैसा आपला, खर्च आपला, विचार आपले, आरोग्य आपलं, आणि सोच दुसऱ्यांची ठेवून चालायचं. मला नाही जमत बाबा त्या गोष्टी. माझं कसं आहे, माझं मी, आपल्याला मला जे आवडते तेच मी करायचं. मला जे आवडेल तेच मी घेते. दुसऱ्यांनी घेतलं म्हणून घेणार नाही. मला आवडलं का तर ते मी घेणार. मला आवडलं का तेच मी करणार. दुसऱ्यांनी केलं म्हणून नाही. नाही हां तिच्याकडे साडी छान आहे तर मी पण साडी छान घेतली पाहिजे. नाही, ते तिची तिची पसंत आहे, माझी माझी पसंत आहे वेगळी. <laughs> असं आहे. होऊ शकते तिची 5,000ची असेल, माझी 200 रुपयाची असेल, पण तिचं तिचं आहे, माझं माझं आहे. मग कशाला असं दुसऱ्यांनी जसं केलं तसं आपल्याला जमत नाही करायला. असं आहे. तरी बरेच समजवण्याचे प्रयत्न केले, पण आता काय करतात तिकडे तर माहिती नाही. आता कालपासून काही फोन आला नाही. पण त्यांना घरी बनवलेल्या पोळ्या खूप आवडल्या. बापरे म्हणाले, एवढ्या पोळी नरम होते. तर म्हटलं हो, गहू कुठून आणले? म्हटलं आणले राशनच्या बाजूला दुकान आहे तिथून. हो का म्हणाले. मग असं आहे, किती बाहेरचं आपण स्वतःच्या हाताचं करून खाल्लं तरी घरच्या अन्नाची चव बाहेर येत नाही. घरी जे मिळतं ते बाहेर मिळत नाही. घरात जे सुख मिळतं ते बाहेर सुख मिळत नाही राहून. आता त्यांना पण अनुभव येत आहे घराच्या बाहेर राहून. आता 25 वर्षच माझ्यासोबत संसार करून आता पुढचा अनुभव ते स्वतः घेत आहेत की नाही बाबा, घरी राहिलं की कसं राहते, बाहेर राहिलं की आपण कसं राहतो, कळत आहे. आता महिना 2 महिने झाले आता घराबाहेर आहेत, कळतं आता.
तर झाले माझे कामं सगळे. आता थोड्या 2-3 पोळ्या बनवायच्या होत्या. झाडू पोछा भांडे कपडे सगळं झालं. आता सकाळचे 9 वाजले आहे आणि झालं माझं सगळं करून झालं, रेडी वगैरे झाली मी. आंघोळ कपडे, आंघोळ झाली, तयारी झाली, कपडे झाले धुवून, झाडू पोछा भांडे पोळी भात सगळं झालं. आता पोळी झाली की गॅस पुसली की निवांत. थोडं सपोर्ट पण करावं लागेल, थोडा वेळ आहे तर. 12ला माझं लाईव्ह असतं, सगळ्यांनी जॉईन करत जावा लाईव्हला माझ्या. माझे व्हिडिओ आवडले तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.